नमस्कार मित्रांनो, Gharoghari Matichya Chuli या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये मकरंदच्या कानाखाली जानकी मारताना आपल्याला दिसणार आहे. म्हणजे होतं काय, उद्याच्या भागात आपल्याला दिसतं की ऋषिकेश आणि सारंग यांचा एक प्लॅन असतो. त्यांना आता बिझनेस करायचा आहे म्हणून ते आईला पटवत आहेत की तू कसे करून नानांना पटव, आम्हाला परवानगी आणि पैसे पाहिजेत. ते म्हणतात की मी थिएटरचा व्यवसाय कसा करायचा याची पूर्ण माहिती काढली आहे आणि आता आम्हाला थिएटरचा व्यवसाय करायचा आहे. मात्र आता आई म्हणते ते काय ऐकणार नाही बाबा, म्हणून ती स्वतःच तिच्याकडचे 5 लाख रुपये दोघांना देते आणि तुम्ही तुमचा बिझनेस सुरू करा म्हणते. मात्र दोघे म्हणतात की नाना कळालं तर आम्हाला सोडणार नाही ते. मात्र ती म्हणते काळजी करू नका. दुसरीकडे मकरंदच्या ऑफिसमध्ये वेगळाच नूर आहे मित्रांनो. तिथे जानकीला काहीतरी असं खटकलंय आणि ती मकरंदला म्हणते की तुझ्या ऑफिसमध्ये काम करण्यासाठी असं काही करावं लागत असेल तर मला बिलकुल मान्य नाही, मी आजच्याच रिझाईन करतोय. म्हणजे पहिला दिवस ऑफिसचा आणि पहिला दिवस म्हणजे शेवटचा दिवस ऑफिसचा एका दिवशी होणार असं दिसतंय. मात्र मकरंद तिला म्हणतो जानकी माफ कर असं म्हणत तिचा हात पकडतो. मग जानकी संतपते, तू माझ्या अंगाला हात कसा लावलास म्हणून ते सगळ्या ऑफिसच्या लोकांसमोर मकरंदच्या कानाखाली मारते. मित्रांनो, इथूनच सुरुवात होणार त्याची बदला घेण्याची म्हणजे वृत्तीची, आणि त्यामुळेच ही मालिका इथपर्यंत पोहोचली आहे. बघूया पुढे काय आणखी घडतं ते मालिकेत. पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय घडू शकेल कमेंटद्वारे कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.